पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या मौजे कारेगावचे सुपुत्र व जनता दल सेक्युलरचे प्रदेशाध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे यांचे चिरंजीव संग्राम यांनी लंडन येथे बॅरिस्टर पदवी घेत भारतात आपल्या मूळ गावी वकिली करण्याचा निर्णय घेतला. जनता दल सेक्युलर पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष या नात्याने ॲडव्होकेट संग्राम यांनी राज्यभर दौरे करत युवकांना आपल्या देशातील त्याचप्रमाणे परदेशातील शिक्षणाच्या संधीची माहिती देण्यासाठी शिक्षण संवाद यात्रा काढून मार्गदर्शन केले होते. घरातूनच राजकारणाचा वारसा लाभलेल्या ॲडव्होकेट संग्राम यांनी शिरूर शहरात आपले कार्यालय सुरू केले असून त्याचे उद्घाटन बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी शिरूर तालुक्याचे सुपुत्र तथा माजी कर्तव्यदक्ष सनदी अधिकारी किशोर राजे निंबाळकर यांच्या हस्ते झाले. यावेळी शिरूरसह अन्य ठिकाणाहून आलेल्या अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. याचाच प्रत्यक्ष आढावा घेत माजी सनदी अधिकारी किशोर राजे निंबाळकर यांच्याशी संवाद साधलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
किशोरने लंडनमध्ये बॅरिस्टर ही पदवी घेतली. ज्यावेळेस तो आला इथं, आता नाथाभाऊंचा इतिहास सर्वांनाच माहिती आहे. संघर्षातनं पुढं आले आणि त्यांनी बरीचशी मजल राजकीय, आर्थिक, सामाजिक क्षेत्रात फार उंच मजल मारली. संग्राम पुढं नाथा शेवाळेंचा सगळा इतिहास होता. तर मी त्याला साहेब असं सांगितलं की समाजसेवेची जर तुला आवड असेल, मागच्या वेळेसही तुला मी सांगितलं होतं, तर आपलं विधी क्षेत्र हे असं आहे, हे नोबेल प्रोफेशन आहे. तर त्या व्यवसायाच्या माध्यमातनं तुला जर समाजसेवा करायची असेल तर ते क्षेत्र अतिशय योग्य आहे. आताची राजकारणाची जर परिस्थिती पाहिली आणि त्याच्या मनात जर राजकारणामध्ये उतरायचं असेल तर
माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि माझ्या शिरूर शहरातील मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं समोर बसलेले माझे मार्गदर्शक आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे माजी अध्यक्ष आदरणीय किशोरराजे निंबाळकर, माझे वडील आदरणीय नाथाभाऊ शेवाळे साहेब, दौंडवरनं खास या कार्यक्रमासाठी आलेले, आत्ताच भाषणांमध्ये उल्लेख केला, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलो आणि ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आपलं उच्च शिक्षण घेतलं पाहिजे, परदेशात शिक्षण घेतलं पाहिजे. अनेक प्रकारच्या शिष्यवृत्ती शासनाच्या माध्यमातून मिळवल्या जातात, त्या मिळवल्या जातात. हे सांगण्यासाठी मी या तालुक्यातील जवळपास 50 महाविद्यालयांमध्ये आणि जवळपास 25,000 विद्यार्थ्यांपर्यंत माझी शिक्षण संवाद यात्रा घेऊन पोहोचलो. खरं तर हे सगळं काम करत असताना मला घरातूनच खऱ्या अर्थाने योगेश भाईंनी सांगितलं, आभाळात किती उंच पोचत असले तरी आपले पाय नेहमी जमिनीत असले पाहिजे. त्याची शिकवण देणारे माझे वडील आज त्यांना या सगळ्याचं श्रेय जात असं मी या ठिकाणी मानतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, माझ्या कामाचं कौतुक केलं, मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आता याच्यापेक्षा जास्त वेळ घेत नाही, फक्त एवढंच सांगतो, अभी नापी है मुट्ठी भर जमीन हमने.
प्रॅक्टिस करणारे हायकोर्टामध्ये कमीत कमी विधिज्ञ आहेत आणि तू या तालुक्याच्या माध्यमातून दर शनिवार रविवार इथे येऊन तुला मग श्वास घ्यायला वेळ मिळणार नाही, रविवारची सुट्टी वगैरे घेण्याचा प्रकार नाही, ते करून तुला पुण्याला जाऊन परत मुंबईला जाऊन प्रॅक्टिस करायची. या गावठे सर या राहील. तुला मी भरपूर बळ दिलंय, तुझ्या पंखात बळ देण्याचं काम केलंय. फक्त तू आता फ्लाय होऊन किती उंचीपर्यंत जायचं ते तुझ्या कर्तृत्वावरती अवलंबून आहे. मी ज्या ज्या कार्यालयाचे उद्घाटन केले ते कार्यालय फ्लोरिश झाले, एकही बिझनेस आत्तापर्यंत बंद पडलेला नाही. आणि आज सर्व शिरूरचे नागरिक, त्याचे कुटुंबीय या ठिकाणी हजर आहेत, त्यांनाही त्याचा अभिमान आहे. त्याचबरोबर आम्हा सर्वांनाही तुझा खूप खूप अभिमान आहे. तुझ्या आईवडिलांनी तुला शिकवलं, त्यांच्या ऋणात राहणं तू पसंत कर, कारण आजकाल दिवस सगळे बदललेले आहेत. कारण तू एकदा मुंबईला गेला तर परत इकडं येऊन आईवडिलांची सुद्धा सेवा करावी असं मी तुला या ठिकाणी सल्ला देतो. परत एकदा आपणा सर्वांच्या वतीनं त्याला खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिरूर या ठिकाणी आपल्यासोबत आहेत किशोरराजे निंबाळकर, जे आपल्या देशातले एक मोठे सनदी अधिकारी आहेत, ज्यांनी शिरूर तालुक्यामध्ये एक पायंडा रचला आणि आपल्या शिरूर तालुक्यातून अनेक अधिकारी आजही घडत आहेत, डॉक्टर मानसी साकोरे मॅडम इथपर्यंत. सर, काय सांगाल तुम्ही जे तुमचा अभ्यासक्रम जो पूर्ण केला, UPSC ची परीक्षा दिली आणि जो तुम्ही आता जे कामकाज करत होतात, आता तुमचं शेड्यूल काय आहे? तुम्ही आहे नवीन पिढीला काय अभ्यासाबद्दल मार्गदर्शन कराल?
महाविद्यालयीन शिक्षण संपल्यानंतर लगेचच प्रशासकीय सेवेमध्ये आलो आणि मला महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांमध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर मग मी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष झाल्यानंतर त्या ठिकाणी मला मोठ्या प्रमाणावरती काम करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर मी सेवेतून सेवानिवृत्त झाल्यानंतर फक्त समाजाची सेवा करणं हेच माझं एक ध्येय आहे. कारण समाजानं मला या ठिकाणी घडविलं, समाजाने माझ्यावरती खूप खूप प्रेम केलेलं आहे. त्यामुळे सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त जनतेची सेवा करणं हाच एक माझा उद्देश असतो. मला विविध प्रकारचे कमीत कमी 50 व्हिजिटर्स हे दिवसभरात असतात आणि त्यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी देशसेवा करण्याचं काम सद्यस्थितीत करत आहे. आज या ठिकाणी माझे मित्र नाथाभाऊ शेवाळे यांचे चिरंजीव ॲडव्होकेट संग्रामजी यांच्या शिरूर येथील मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन करण्याची मला या ठिकाणी संधी मिळाली. नाथाभाऊ हे माझे महाविद्यालयीन जीवनातले मित्र आणि त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावरती देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि तालुक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा ठसा उमटवलेला आहे. आणि त्याच माध्यमातून त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट संग्राम यांनी त्यांचं पदवीचं शिक्षण घेतल्यानंतर लंडन येथे LLB केली आणि समाजकारण यालाच राजकारणाची जोड देऊन त्या ठिकाणी ते जनतेची सेवा आपल्या कायदेविषयक ज्ञानातनं विधिज्ञ म्हणून ते देत आहेत. त्यांनी त्यांची सेवा उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय आणि तालुका न्यायालय या ठिकाणी देण्याची सोय केलेली आहे. आपल्या तालुक्यातले जे पक्षकार आहेत त्या पक्षकारांना कमीत कमी दरामध्ये सेवा देण्याची संधी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. काही केसेस जिल्हा न्यायालयात, काही केसेस उच्च न्यायालयामध्ये जातात आणि हे करत असताना या खर्चिक बाबीला आळा बसण्यासाठी त्यांनी तालुक्याच्याच ठिकाणी आपलं कार्यालय या ठिकाणी सुरू केलेलं आहे. ते सुट्टीच्या दिवशी आणि दर शनिवार रविवार आपल्या तालुक्याच्या ठिकाणी ते आपल्या सर्व जनतेला सेवा देतील अशी माझी खात्री आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना या कार्यासाठी आणि त्यांच्या वाढदिवसासाठी मी माझ्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना सुयश चिंतितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.